कन्नड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल शिरसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या सर्वसाधारण सभेत ही निवड प्रक्रिया अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण झाली. यावेळी पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी ही एकमतानं बिनविरोध जाहीर करण्यात आली आहे. संघटन मजबूत करण्यासाठी व पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी अधिक जोमानं काम करण्याचा निर्धार नूतन पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. नूतन कार्यकारिणीत अध्यक्षपदी विठ्ठल शिरसे, उपाध्यक्षपदी अनिल शिरसाट व आर एस पवार, सचिवपदी शेख इलियास, कार्याध्यक्षपदी राजानंद सुरडकर, सहसचिवपदी शेख अकीब, कोषाध्यक्षपदी मुजीब खान यांची निवड झाली आहे. सदस्य म्हणून संजय काळे, रवींद्र अजमेरा, अनिल गायकवाड, राजेंद्र नेवगे, अभिषेक देशमुख, किशोर क्षीरसागर, विशाल भालेराव आदींचा समावेश करण्यात आला आहे. संघाचे सल्लागार म्हणून प्राध्यापक डॉक्टर शिवाजी हुसे व संजय जाधव यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. निवडीनंतर बोलताना अध्यक्ष विठ्ठल शिरसे म्हणाले की, तालुक्यातील सर्व माध्यमातील पत्रकारांना एकत्र घेऊन प्रशिक्षण, आरोग्य सुविधा, विमा संरक्षण तसेच अडचणीतील पत्रकारांना कायदेशीर मदत देण्यावर संघाचा भर राहील. डिजिटल माध्यमांच्या काळात पत्रकारितेची विश्वासार्हता टिकवणं हे मोठं आव्हान असून त्यासाठी संघ विशेष उपक्रम राबवणार आहे. उपाध्यक्ष अनिल शिरसाट यांनी संघाच्या माध्यमातून प्रशासन व पत्रकार यांच्यात समन्वय सा वाढवण्याची गरज व्यक्त केली आहे. सचिव शेख इलियास यांनी मागील कार्यकाळातील कामकाजाचा आढावा सादर करत सदस्य संख्येत वाढ झाल्याचं सांगितले. कोषाध्यक्ष मुजीब खान यांनी आर्थिक शिस्त राखून कल्याणकारी योजना राबवू असं स्पष्ट केलंय. सभेला तालुक्यातील विविध वृत्तपत्रे, टीव्ही व वेब पोर्टलचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी नूतन कार्यकारिणीचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुका प्रतिनिधी संतोष खाजेकर.